आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. आरोपी श्रीनाथ अशोक बडदे वय वर्ष चोवीस, राहणार कोडीत बुद्रुक, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे हा फरारी होता. आज दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, पोलीस हवालदार रुपेश भगत, जब्बार सय्यद आणि गणेश पोटे चांबळी, गराडे, कोडीत या भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना श्रीनाथ अशोक बडदे हा चांबळी येथे मिळून आला. त्यास ताब्यात घेतले असून नमूद आरोपीस पुढील कारवाई कामी हवेली पोलीस स्टेशन ठाण्याचे पथकाचे ताब्यात देण्यात आलेले असून अधिक तपास हवेली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सचिन वांगडे हे करीत आहेत. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.